सर. आणि रूटबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न आहे या लाईव्हमध्ये. सात मे दोन हजार चोवीसचा रूट अंबड गेवराई बीड धाराशिव नगर म्हणजे मध्ये पंढरपूरसुद्धा आहे आणि त्यानंतर नाशिक, जळगाव, धुळे आणि बुलढाणा असा रूट आहे. तर जो काही नंबर तुम्हाला गाडीवाल्याचा दिलेला आहे त्यावरती तुम्ही उद्या किंवा आज सायंकाळी, आज रात्री दहा वाजेपर्यंत फोन करू शकता. वारंवार फोन करू नका. सात आठ नऊ या तारखेला गेवराई, बीड आणि धाराशिव या भागातील शेतकऱ्यांनी फोन करायचा आहे. राम राम दादा, दत्तात्रय साहेब नमस्कार. आणि बरेच पॉईंट या आठवड्यामध्ये झालेत, परंतु शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की प्रत्येक पॉईंटमधलं पाणी वरती उडावं. चिखल लागला, ओलं लागलं म्हणजे पाणी मिळालं नाही असं काही शेतकऱ्यांना वाटत असेल तर परिस्थिती खूप बिकट आहे आणि शेवटचं टायमिंग आहे, त्यामुळे असे बोरवेल बुजवण्याचा निर्णय तुम्ही घेऊ नका. आज एक इंच अर्धा इंची जरी तो पॉईंट चालला तर भविष्यामध्ये पाऊसकाळ चांगल्या असल्यानंतर उन्हाळ्यामध्ये सुद्धा दोन अडीच इंच पाणी देण्याची क्षमता त्या पॉईंटमध्ये राहणार आहे. कारण आज जमिनीमधल्या लाईन जवळपास ड्राय झालेल्या आहेत. पाच पाच सहा सहा वर्षामध्ये जे बोर पॉईंट आत्तापर्यंत कधी कमी पडले नाही त्यात संपूर्ण ड्राय आहेत. बऱ्याच भागामधल्या शेतकऱ्यांचे बोरवेल मी चेक केलेत की त्यामध्ये आज हंडाभरसुद्धा पाणी निघत नाही, ते कधी पाच वर्षामध्ये आटले नाहीत. आणि प्रत्येक ठिकाणी काय होतं, आपण अडीच इंची तीन इंचचा अंदाज दिला तर त्या शेतकऱ्याला वाटतं की तेवढंच पाणी मला मिळालं पाहिजे. असं काय होणार नाही. एक इंच दीड इंच जरी मिळालं तरी समाधान मानणं गरजेचं आहे, कारण आता पावसाळ्याचे शेवटचे दिवस पंधरा वीस दिवस उरलेले आहेत. चांदवड देवळा कधी? तर ज्यांना आपल्या बेसवर पॉईंट शोधायचा आहे त्यांनी फक्त कॉन्टॅक्ट करायचा. आणि कृपया विनंती आहे, कुठल्याही शेतकऱ्याने फोनपेला पैसे टाकायचे नाही, ज्याची जबाबदारी त्याच्यावर राहील.
मित्रांनो, गाडीवाल्याचा नंबर तुम्हाला दिलेला आहे आणि वारंवार फोन करू नका. आज दहा वाजेपर्यंत आणि उद्या दहा वाजेपर्यंत या नंबरला फोन करू शकता. सकाळी आठ ते साडेनऊ या दरम्यान सुद्धा त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. जय हरी साहेब. आणि तुम्ही औंढा नागनाथचा सुद्धा बोर पॉईंट पाहिला, अतिशय पुरातन मंदिर आहे त्या ठिकाणी. कधी आलात तर भेट द्या नक्की हिंगोली जिल्ह्यामध्ये. राक्षस काळामध्ये वनडेला एका दिवशी बांधलेलं मंदिर आहे. अकोला रूट कधी आहे? अकोला रूट तिथून आल्यावर होईल दादा. नाशिक होणार आहे सात आठ नऊला. गेवराई बीड, अंबड गेवराई बीड, धाराशिव नगर मार्गे नाशिक होणार आहे. आपला रत्नागिरीचा सुद्धा एक पॉईंट होणार आहे जो सह्याद्रीच्या पर्वतरांगावरती आहे. मला तिथं यश मिळावं आणि त्या तिथल्या लोकांना पिण्यासाठी पिणं पाणी मिळावं यासाठी माझा शंभर टक्के प्रयत्न आहे. आता तो बोरवेल दोन दिवसामध्ये होणार आहे. त्यानंतर आपण जर रत्नागिरीला गेलो तर नक्कीच त्या शेतकऱ्याची मुलाखत तुम्हाला मिळेल. आणि मोडक साहेबांना विनंती आहे, जो काही कर्जतचा पॉईंट आपला फेल गेलेला आहे तो परत एकदा आपण रिचेक करू आणि वेळ पडल्यास पुन्हा रिबोर, आपल्याकडे वेळ असल्यास त्या ठिकाणी उभं राहून आपण रिबोर करण्याचा प्रयत्न आणि त्या शेतकऱ्याला पाणी मिळावं यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न त्या ठिकाणी करू. परंतु शेतकरी सुद्धा तेवढ्या विश्वासाचा असणं गरजेचं आहे. दोष न देणाऱ्या शेतकरी आपल्याला आपल्यासोबत जोडायचे आहेत, तशी माणसं आपल्याला जोडायची आहेत की प्रांजळ आणि निर्मळ मनाची असावी, कारण आपण आपल्याला त्यांना पाणी मिळवून देण्याचा फक्त आपला प्रयत्न आहे. आणि शंभर टक्के गॅरंटी आणि शाश्वती हा शब्द माझ्या डिक्शनरीत नाही, कारण आपण जमिनीमधलं पाणी शोधतो आहोत, त्यामध्ये आपल्याला नव्वद पंच्याण्णव टक्के यश मिळतंय या दुष्काळाच्या वेळेमध्ये सुद्धा. हे त्या ईश्वराचे उपकार आहेत आपल्यावर. आणि शंभरपैकी शंभर पॉईंटला पाणी मिळणार नाही मित्रांनो. पाऊस बरेच अंदाज येत आहेत की पाऊस होणार आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर. मला नाही वाटत एवढा काही पाऊस महाराष्ट्रामध्ये येणार आहे.
थोडाफार वातावरणामध्ये बदल दिसेल, तुरळक ठिकाणी पाऊस होईल. मोठा पाऊस झाला तर चांगली गोष्ट आहे, परंतु तसं मला तर माझा तरी प्राथमिक अंदाज नाही आहे. मी Havaman andaj देत नाही, कारण हवामान अंदाजाला बऱ्याच वेगळ्या कमेंट असतात आणि कमेंट बॉक्स बंद ठेवून आपण कुठलेही व्हिडिओ टाकत नाही. आणि महत्त्वाचा, आंबा लागवडसाठी आपण अतिशय विशेष व्हिडिओ या रूटनंतर घेणार आहोत. ज्या कोणा कुठल्याही शेतकऱ्यांना आंबा लागवड किंवा फळबाग लागवड करायची असेल त्यांनी रोपं कशी निवडावीत आणि माझी कशी फसगत या ठिकाणी आंबा लागवडीमध्ये झालेली आहे याचा एक थोडक्यात अनुभव आणि तुमचं नुकसान होणार नाही यासाठी माझा प्रयत्न असेल. मी खूप हुशार आहे असं नाही, परंतु मी ज्या ठिकाणी फसलो त्या ठिकाणी तुम्ही फसू नयेत यासाठी तुम्हाला चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न माझ्या अनुभवातून मी करणार आहे. मित्रांनो, मी ज्या नर्सरीतून झाडं उचलली त्या झाडांचा दुष्परिणाम काय आहे, गव्हर्नमेंट नर्सरी आणि प्रायव्हेट नर्सऱ्यामधल्या झाडांचा फरक काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करणार आहे. माझी पाच वर्षाची फळबाग आज एवढी मेहनत करून सुद्धा हव्या त्या प्रमाणात फळबागेला फळं नाहीत. काही झाडं चांगले आहेत, बरीच झाडं रोगग्रस्त आहेत, ज्याला गुच्छ रोगाचा गुच्छ रोगानं ग्रासलेला आहे. त्यामुळे फळबाग लावताना रोपं आणण्याअगोदर सगळी व्यवस्थित चौकशी करा. आणि आंबा लागवड करायची असेल माझ्या मते राहुरीचं विद्यापीठ आहे, त्यानंतर कोकणचं दापोली विद्यापीठ आहे, अशा विद्यापीठातून तुम्ही गॅरंटेड कलमा घ्या. ज्या ठिकाणी कटर वापरता वापरना वापरताना सुद्धा निर्जंतुकीकरण केले जातं, चांगल्या झाडाचेच कलम केले जातात आणि चांगल्या क्वालिटीची झाडं तुम्हाला मिळतात. माझ्या आंबा बागेचा व्हिडिओ मी उद्या बनवणार आहे. प्रकाश राऊत, अकोला कधी? अकोला आपण बारा किंवा तेरा तारखेला घेणार आहोत, नाशिक रूट संपल्यानंतर. मित्रांनो, बोरफेल गेल्यानंतर शेतकऱ्याला नक्कीच खूप मोठ्या प्रमाणावर दुःख होतं, कारण पस्तीस हजार पन्नास हजार रुपये शेतकऱ्याचे जातात त्या पंढरपूर कोरकवाडी कधी. आणि मला वाटतं की ज्या ठिकाणी आपण लाईन शोधल्यात त्या ठिकाणी पाणी आहे, शंभर टक्के आहे. होऊ शकतं एखाद्या वेळेला आपला अंदाज खूप खोलवरती गेला असेल, सातशे आठशे नऊशे फुटाला जर लाईन असतील तर त्या ठिकाणी अपयश आपल्याला शंभर टक्के येणार, कारण एवढ्या खोलवर जाणं शेतकऱ्याला सुद्धा सोपं नाही, एवढ्या खोलवरचं पाणी काढणंसुद्धा सोपं नाही, अतिशय मोठा खर्च त्या ठिकाणी होतो. आणि यावेळेला एक प्रयत्न आपण करणार आहोत, ज्या शेतकऱ्याला दोनशे अडीचशे फुटाच्या आतलं पाणी पाहिजे त्यासाठी एक ऑप्शन म्हणून दोन पॉईंट त्या ठिकाणी काढून देणार आहोत. जसं नगरमधला एक पॉईंट आपला झाला की दोन पॉईंट दोन कॉर्नरला काढलेले होते, शेतकऱ्याला जो हायर पॉईंट होता तो देण्याचा प्रयत्न आपण केला. शेतकऱ्याने दोनशे फुटाला पॉईंट थांबवला आणि दुसरा पॉईंट घेतला, त्या पॉईंटला एक दीड इंच पाणी मिळालं. परंतु ज्या ठिकाणी मला अपेक्षित जास्त पाणी वाटतं त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी बोर करावा अशी आपली मानसिकता असते. होऊ शकतं त्या लाईन खोल असल्यानंतर आपण दुसऱ्या पॉईंटला त्या ठिकाणी प्रयत्न करा, नक्की आपल्याला यश येईल. एकदा अपयश आलं म्हणजे दुसऱ्या वेळेला अपयश येणार आहे असं काही मनात ठेवू नका. आणि ते मी प्रत्येक वेळेला प्रत्येकाला दाखवून दिलेलं आहे की एकदा अपयश आलं तरी दुसऱ्या वेळेला आपण त्या ठिकाणी नक्कीच सक्सेस झालो आणि जे काय आपल्या नशिबामध्ये आहे त्या ईश्वरानं नक्कीच आपल्याला दिलंय. गणेश वाघ साहेब, झाडेसुद्धा आपण येणार आहोत, तेवढा काही वेळ आपल्याकडे नसणार आहे. एखादा दोन पॉईंट शोधण्याचा प्रयत्न असेल, एका दिवशी फक्त चार किंवा पाच पाच पॉईंट होतात आणि खूप काही पॉईंट शोधायचे म्हटलं, सहा सात पॉईंट जर शोधायचे म्हटलं तर पॉईंटमध्ये गफलत होऊ शकते, कारण दिवसभर फिरणं उन्हामध्ये सोपं नाही, ट्रॅव्हल करणं सोपं नाही. रात्री आम्ही एक एक दीड दीड वाजेपर्यंत गाडी चालवतो आणि पंपावर कुठेही जिथं झोप आली तिथं सीट आडवं करून झोपतो. खूप धडपड होते. सर्वांना माहिती समजली असेल. जो काही नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, अंबड, गेवराई, बीड, धाराशिव, लातूरच्या आस धाराशिवच्या आसपास किंवा निलंग्याच्या आसपास असलेले पॉईंट काही दोन चार पॉईंट जर असले तर शोधले जातील. त्यानंतर रत्नागिरीचा पॉईंट जर तोपर्यंत झाला तर नक्कीच रत्नागिरीपर्यंत जाण्याचा प्रयत्न असेल भेट देण्यासाठी. रिटर्नमध्ये कर्जतचा जो काही पॉईंट एक फेल गेलेला आहे तो रिचेक होणे करण्याचा प्रयत्न असेल. आणि नंतर नाशिक जो नंबर दिलेला आहे. धन्यवाद दादा. काही फोन करू नका माझ्या नंबरला, कारण आता उद्याला तुम्ही फोन करू शकता. पंढरपूर कुरुकवाडी कधी सांगा. पंढरपूर आपण आठ किंवा नऊ तारखेला घेणार आहोत. जो नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या टायटलमध्ये त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं नाव लिहून त्या गाडीवाल्याकडे देऊ शकता. आणि विनंती आहे, माझ्या नाही आणि कुठल्याच नाही, कुठल्याही नंबरला आत्ता तुम्ही ॲडव्हान्स फोनपे पेमेंट करायचं नाही, ज्याची जबाबदारी त्याच्यावर असेल. धन्यवाद. आणि काही पॉईंट राहिलेले असतील, मला आता आठवत नाही, जवळपास वैजापूरचा सुद्धा एक तीन लाईन ओल्या गेल्या होत्या, म्हणजे चिखल निघाला होता. त्यांनी सुद्धा एक मुलाखत टाकावी की त्यांचा पॉईंट अर्धा इंच, एक इंच, दीड इंच किती चालतो ते, कारण तुम्ही पाठवलेले व्हिडिओ म्हणजे पाणी लागलं तरच शेतकरी व्हिडिओ पाठवतो, पाणी भरपूर उडलं तरच, असं काही नाही. जास्त पाणी उडलं म्हणजे खूप काही पॉईंट चालतो असं नाही.
कुरुकवाडीमध्ये भेट होईल का बचाटे? वास्तुशास्त्र कुरुकवाडी कुठला जिल्हा आहे साहेब? तुम्हाला नंबर दिलेला आहे, नक्की भेटण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न असेल आपल्या सर्वांना पाणी मिळावं. राजूर गणपती मागच्या वेळेस केलं दादा. कोणाचा काही प्रॉब्लेम असेल, आता बरेच पॉईंट झालेत परंतु काहींनी व्हिडिओसुद्धा पाठवले नाहीत. जाऊ देत, आपल्याला काही गरज नाही एवढी, आपला वेळ पण नाही आपल्याकडे व्हिडिओ टाकायसाठी. म्हणजे असं करू नका की तुमचं संपलं म्हणजे पाणी लागलंय म्हणजे झालंय संपलंय. तर आपण दिलेला वेळ अमूल्य होता आणि दिलेली माहिती तुम्हाला कळाली असेल. औंढा कधी येणार? आता हा रूट झाल्यानंतरच औंढ्याला येऊ साहेब. तुम्हाला नंबर दिलेला आहे. फीस तुम्हाला पॉईंटला पंचवीसशे ते तीन हजार रुपये पडेल. जर एखादा पॉईंट दीडशे किलोमीटर किंवा सव्वाशे किलोमीटर दूरवरती असेल, अपडाऊनचं रनिंग भाडं जास्त येत असेल, चार साडेचार हजारापर्यंत सुद्धा तुम्हाला पैसे द्यावे लागतील. कारण गाडी माझी स्वतःची नाही आहे, दहा रुपये किलोमीटरची गाडी आहे आणि दिवसाला सो भाड्याची गाडी स्पेशल असूनसुद्धा चार किंवा पाच पॉईंट होतात, तर ट्रॅव्हलनं फिरणं शक्य नाही आणि लवकर रूट करून घरीसुद्धा परतावं लागणार आहे. आज गॅरेजची पूजा वगैरे झाली, अजून बॅनर बनवणं बाकी आहे, गॅरेजचं ओपनिंग करणं बाकी आहे, मशीन फिटिंग बाकी आहे, सगळं बाकी आहे, परंतु होत राहील. आणि हीच वेळ आहे आपल्यासाठी पाणी शोधण्याची, म्हणून एक रूट पुन्हा एकदा काढण्याचा प्रयत्न एक सात मे रोजी आहे. धन्यवाद. त्या जो काही नंबर दिलेला आहे टायटलमध्ये या व्हिडिओच्या, त्या नंबरवरती फोन करून आज आणि उद्या गेवराई, बीड, धाराशिव, त्यानंतर पंढरपूर आणि आसपासचे काही असतील पॉईंट तुमचे की जे बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहेत, ज्यांचा विश्वास आहे की बाबा आमचा पॉईंट शोधून द्या, काय जे आमच्या नशिबानं व्हायचं ते होईल, आम्ही विश्वास ठेवून एक त्या ठिकाणी बोर पॉईंट आम्हाला करायचा आहे. धन्यवाद दादा. आणि संभाजीनगर नगरवरनं रिटर्न येता येण्याचा येताना करण्याचा प्रयत्न आहे, जे दहा तारखेच्या आसपास होईल. धन्यवाद.